NARKHED तालुक्यातील jalalkheda येथे नागरिकांनी घर टॅक्स वाढ आणि महावितरण कंपनीने पाठवलेले जास्तीचे बिल यासाठी ग्रामपंचायतीसह वीज कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढला. महत्त्वाचे म्हणजे jalalkheda येथील ग्रामपंचायत प्रशासनाने वाढविलेला घर टॅक्स आणि महावितरण कंपनीने पाठविलेली विजेची जास्तीची बिले तसेच गावात स्मार्ट मीटर न लावू देण्याच्या विरोधात नागरिकांनी ग्रामपंचायत तसेच महावितरण कंपनीच्या कार्यालयावर मंगळवारी जन आक्रोश मोर्चा नेला. यावेळी मोठ्या संख्येने गावातील सर्व नागरिक व महिला मंडळ सुद्धा उपस्थित होत्या. jalalkheda येथील बाजार चौकातून सकाळी दहाच्या सुमारास या मोर्चाला सुरुवात झाली. सर्वात आधी हा मोर्चा घोषणा देत महावितरण कंपनीच्या कार्यालयावर गेला. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचला. जोपर्यंत खंड विकास अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही जाग्यावरून हलणार नाही अशी सर्व उपस्थित नागरिक घोषणा देत होते. त्यानंतर अधिकारी रामदास गुंजरकर यांना माहिती मिळताच ते jalalkheda येथे येऊन त्यांनी नागरिकांशी चर्चा केली. jalalkheda येथील ग्रामपंचायत प्रशास प्रशासनाने वाढविलेला कर तसेच महावितरण कंपनीच्या वीज बिलासह विविध समस्यांवर नागरिकांनी अधिकारी रामदासजी गुंजरकर यांच्याशी चर्चा करून आपली बाजू मांडली, तसेच त्यांना निवेदनसुद्धा दिले. यावेळी सरपंच मयूर सोनवणे, ग्रामविकास अधिकारी मनीषा मोरे, ठाणेदार तुषार चव्हाण यांच्यासह महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जन आक्रोश मोर्चा दरम्यान कुठलीही धांदल होणार नाही याकरिता jalalkheda पोलिसांनी चोख बंदोबस्त केलेला होता. आता पाहूया jalalkheda येथील नागरिकांच्या या समस्या केव्हा दूर होतात याकडे सध्या आता नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे.
गरजेचं आहे. त्यामुळे jalalkheda ग्राम ग्रामपंचायतीला नियमित स्वरूपात ग्रामविकास अधिकारी द्या या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. तरी या सर्व मागण्याचे निवेदन आपण आज ग्रामपंचायतीला तसेच वीज बिल वाढी विरोधात तसेच नियमित होणारा वीज पुरवठा, खंडित होणारा वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी आपण एम एस सी बी ला आज निवेदन देणार आहोत व या सर्व मागण्या आपण मान्य करून घेणार आहोत. तसेच जोपर्यंत घरकर टॅक्स वाढ रद्द होत नाही तोपर्यंत कोणीही घर टॅक्स भरणार नाही हा निर्णय आपण गावाच्या सभेमध्ये घेतलेला आहे. कोणीही घरकर भरणार नाही जोपर्यंत हा घर टॅक्स रद्द होणार नाही. आपण बीडीओ साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आपल्याला विश्वास दिला की ते इथे येणार आहे. माझ्या माहितीनुसार ते अकरा ते साडे अकरा पर्यंत पोहोचतो असं त्यांनी बोललेलं आहे. आणि.